नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता प्रतिमाची जी स्मरणशक्ती गेली आहे ती परत आणण्यासाठी ते सायली, अर्जुन आणि रविराज एक युक्ती शोधत असतात. तर त्याच वेळेस लगेच सायली म्हणते की जर आपण प्रतिमा आत्याला जर महिपतसमोर उभं जर केलं ना तर प्रतिमा आत्याला नक्कीच काहीतरी आठवण, एवढंच नाही तर महिपतसुद्धा घाबरेल बरं का. पण रविराज म्हणतो मी ना आता प्रतिमेला जास्त त्रास देणार नाही आणि त्या महिपतसमोर तर मी प्रतिमेला अजिबात उभा करणार नाही. तर सायली आणि अर्जुन रविराजला खूप समजवतात, म्हणतात जर आपल्याला प्रतिमा आत्या आणि तुमच्या ॲक्सिडेंटचं सत्य समजून घ्यायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागेल. अर्जुन म्हणतो मला माहिती आहे सिनियर की शंभर टक्के महिपतचा ना ह्या प्लॅ ॲक्सिडेंटमध्ये काही ना काही गुंद लागलेलाच आहे. तसा महिपत घाबरणार नाही आणि प्रतिमा आत्या महिपतला बघून एवढी पॅनिक का होते ह्याचं कारणसुद्धा आपल्याला समजणार आहे. पण इथे आता रविराज काही केल्या परवानगी देत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिमा रविश रविराजला म्हणते की मला ना तुम्ही परवानगी द्या की मी महिपतसमोर जाऊन उभी राहील. रविराज म्हणतो अगं तू काय बोलते, तुला कळतं का, तो माणूस जर तुझ्यासमोर आला तर तुला किती त्रास होतो. प्रतिमा म्हणते ठीक आहे, पण जर आपल्याला काही प्राप्त करायचं असेल ना तर आपल्याला हे काम केलंच पाहिजे. आपला ॲक्सिडेंट कसा झाला आणि कोणी केला, कशासाठी केला हे सर्वजण आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. प्रतिमा म्हणते रविराज तुम्ही माझी अजिबात काळजी करू नका, आजपर्यंत मी इतके संकट पाहिले आहे की हे छोटंसं संकट मला काहीच वाटत नाही. जर माझी स्मरणशक्ती जर महिपतला बघूनच परत येणार असेल तर मला त्याला बघायचंच आहे. असं म्हणून आता कसं बसा रविराज आता प्रतिमाला परवानगी देते. आता प्रतिमाला महिपतला बघून तिचं स्मरणशक्ती परत येईल का नाही हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.